नमस्कार मंडळी, तर पहिला प्रकार ज्वारीचे आप्पे. तर ज्वारीचे आप्पे करण्यासाठी एका बाउलमध्ये इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 कप, 2 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच हळद आणि सुके जिन्नस आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर थोडं थोडं पाणी घालून ना बॅटर करायचं आहे, पण बॅटर जास्त घट्टसुद्धा नको हवं आहे आणि जास्त पातळसुद्धा नको हवं आहे. बघा ह्या टाईपचं. आता हे बॅटर करायला ना एक ग्लासभर इतकं पाणी लागलेलं आहे बरं का, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, थोडं थोडं घालू शकता. नंतर बघा इथे थोडं याच्यामध्ये मी भाज्या घालणार आहे, ते म्हणजे गाजर, हिरवी मिरची, सिमला मिरची, अर्ध गाजर खिसून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर साधारण इथं मी अर्धी वाटी वाटी इतक्या भाज्या घातलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता सगळे जिन्नस छान असे हे मिक्स करून घेतले. तर आत्ता घालायचं आहे आपल्याला सोडा, तर पाव चमचा इतका सोडा घालायचा आहे खाण्याचा. थोडंसं पाणी घालून छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. पण सोडा घातल्यानंतर हे बॅटर बराच वेळ ठेवायचं नाही, लगेच आप्पे करायला घ्यायचं, म्हणजे जाळीदार असे आपले आप्पे होतात. बाजूला बघा मी अगोदरच आप्पेपात्र हे गरम करायला ठेवलं होतं. आप्पेपात्र गरम झाले, मग ह्याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे थोडं थोडंसं आणि हे असं आपल्याला आप्पेपात्र फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सगळीकडे पसरलं जाईल. मग आता आपण जे बॅटर केलं ते आपल्याला 1 चमच चमच इतकं सोडायचं आहे. बघा ह्या पद्धतीने बॅटर सोडत असताना पहिल्यांदा कडेने सोडायचं, मग आतमध्ये सोडायचं, कारण आतमध्ये हे लगेच तापलेलं असतं, गॅसचे हाय तिथे जास्त लागते, त्यामुळे कडेने सोडून मग ना शेवटी आतमध्ये सोडायचे आहेत. तर बघा एक झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाल्यानंतर ना मग बघू शकता आतमधले जे आहेत ना आप्पे ते पहिल्यांदा आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत ना, मग बाहेरचे पलटी करायचे आहेत, कारण आतमध्ये जास्त हाय लागत असल्यामुळे ते लगेच करपले जातात म्हणून. तर एक बाजू तर आपली छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण दुसरी बाजूसुद्धा चेंज करून तीसुद्धा बाजू छान अशी फ्राय करून घेणार आहोत. तर एक चमचभर तेल सोडलेलं आहे आणि मग झाकण ठेवलं होतं. तर दुसरीसुद्धा बाजू बघू शकता छान असे फ्राय झाले, पण आपल्याला आणखीन क्रिस्पी छान असे होण्यासाठी काय करायचं आहे, आणखीन एकदा आपल्याला ह्या दोन्ही बाजू यांच्या छान फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत छान क्रिस्पी असे होतात. तर मी परत आणखीन ते पलटी करून घेतलेत, तर बघू शकता कलर किती छान आला आहे, दोन्ही बाजू छान क्रिस्पी झालेले आहेत. हे सगळं करत असताना गॅस मात्र मीडियम तो लोच ठेवायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही. मग बघा 5 मिनिटाच्या आत इथं आपले जाळीदार ज्वारीचे आप्पे तयार झाले. बघा कुठलंच डाळ तांदूळ न भिजत घालता पटकन होणारे हे आपले आप्पे आहेत. खायला म्हणाल तर खूप चवीला लागतात. घाई गडबडीच्या वेळेस पटकन पौष्टिक असा होणारा हा नाश्ता आहे. आता चटणीचा व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण प्रकार दुसरा पाहणार आहोत, तो म्हणजे रवा डोसा. रवा डोसा करण्यासाठी इथे एका बाउलमध्ये आपण रवा घेणार आहोत. बारीक रवा 1 कप घेतलेला आहे आणि पाव कप इथे दही घेतलेलं आहे. मग आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी इथं मी 1 कप घालत आहे, पण थोडं थोडं करून घालत आहे, कारण का ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे व्हायला नको म्हणून आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून छान असं याचं बॅटर करून घ्यायचं. डाळ तांदूळ न भिजत घालता घाई गडबडीच्या वेळेस पटकन असे कुरकुरीत रवा डोसा होतो, त्याच्यामुळे कधीतरी नक्की करून बघा.
तर बघा इथे थोडं थोडं पाणी घालून इथं मी 1 कप इतकं पाणी वापरलेलं आहे. छान असं बॅटर केलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूया फक्त 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण डोस्यासोबत खाल्ली जाणारी चटणी करूया. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, 4 चमचे फुटाणे डाळ, 4 चमचे शेंगदाणे घेतले, 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतले.
आणि 2 चमचे इतकं डेसिकेट कोकोनट.
तुमच्याजवळ ओलं खोबरं असेल ते घेऊ शकता किंवा सुकं खोबरं घेतला तरीसुद्धा चालेल. मग 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अद्रक 1 इंचभर आणि थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचाभर इतकं दही घालायचं आहे. आता आपण छान असं मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटत असताना थोडंसं पाणी लागलेलं आहे. छान अशी इथं बघा स्मूथ आपली चटणीसुद्धा वाटली गेलेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये ही चटणी काढूया आणि ह्याला तडका देणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यालासुद्धा बघा बरीच चटणी लागली जाते. मग काय करायचं, थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं खंगाळून घ्यायचं आणि मग चटणीमध्ये घालायचं. बघा चटणीसुद्धा आपली छान पातळसर झाली. डोशासोबत खायला अशीच चटणी छान लागते. आता आपण तडका देण्यासाठी बघा तडका पॅनमध्ये एक पळीभर इतकं तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलीत. हे छान तडतडले की मग ही फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची आहे. बघा एकदम 5 मिनिटात आपली इथं चटणीसुद्धा तयार झालेली आहे. खायला म्हणाला तर खूप छान लागते ही चटणी डोशांबरोबर. डोशांबरोबर बटाट्याची भाजी, त्याचबरोबर सांबर ह्याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, बघून घेऊ शकता. तर इथं आपली चटणी रेडी झाली, आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत बघा हे जे आपलं डोशाचं बॅटर आहे ना ते सुद्धा छान फुललेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बॅटर घालून घ्यायचं आहे जे आपण रव्याचं केलं ते. आता हे खूप असं घट्ट आहे तर आपल्याला हे थोडंसं लूज हवं ना, मग आपल्याला आणखीन याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी परत अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये साखर, 1 चमच साखर आणि 2 चमचे बेसनचं पीठ घालायचं आहे. ह्याने आपल्याला डोशांना कलर खूप छान येतो आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतो. खरं हे सिक्रेट आहे म्हणायला हरकत नाही, कधी तुम्ही टाकून केला नसाल ना तर खरं 1 चमचा साखर आणि 2 चमचे बेसनचं पीठ टाकून डोसे करून बघा. छान असं मिक्स करून घेतलं आणि मग मिक्सरला छान असं हे फिरवून आणलं एखादा मिनिटभर. बघू शकता इथं स्मूथ असं आपलं हे बॅटर झालेलं आहे. तर डोसे करायचं म्हटलं की डाळ तांदूळ भिजत घालायला लागते, ते संध्याकाळी वाटायला लागते आणि दुसऱ्या दिवशी त्याचे डोसे करायला लागतात. तर आता ह्यातली काहीच प्रोसेस न करता काही घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही 5 मिनिटात डोसे करू शकता. तर आता डोस्याच्या बॅटरमध्ये बघा चवीनुसार मीठ घातलं आणि पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालून छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता डोशांसाठी हे आपलं असं बॅटर झालंय. तुम्हाला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर चला आता डोसे कसे करायचे ते पाहूया. तर बघा डोस्यांचा तवा ठेवलाय, तवा चांगला तापला की मग आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग पाण्याचा शिंतोडा देऊन हा तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. म्हणजे आपले डोसे हे तव्याला चिटकून बसणार नाहीत, ते सहज निघले जातील. मग आता आपल्याला डोसे बघा कसे घालायचे.
पळीभर
इतकं बॅटर घालायचं आहे आणि एकाच दिशेने छान असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. आता छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला डोसे हे करून घ्यायचे आहेत. तर वरून थोडासा आपल्याला कलर वाटला की डोस्यांना छान आलाय, मग आपला डोसा बघा तयार आहे. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ आणि साखर वापरल्यामुळे सेम हॉटेलला जसा डोसा मिळतो ना अगदी तसा झालेला आहे, कलरसुद्धा तसा आलेला आहे. तर तुम्हाला इथं मी आणखीन एक डोसा करून दाखवला. बघू शकता वर थोडासा कलर लालसर दिसला की मग आपल्याला डोसा काढून घ्यायचा आहे. बघा एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि कलर तर बघून घ्या. तर इथं आपले डोसेसुद्धा तयार झाले. कधी तर बघा आपण काहीच पूर्वतयारी केलेली नसते, पण मुलांची मात्र फरमाईश असते की आज नाश्त्यासाठी डोसे हवेत. अशा वेळेस तुम्ही हा रवा डोसा नक्कीच करू शकता. अगदी कमी वेळेत होतो आणि 5 ते 10 मिनिटात हा डोसा बनवून तयार होतो. आवाज ऐकला का तुम्ही? कुरकुरीत क्रिस्पी हॉटेल स्टाईल इथं आपला रवा डोसा तयार झालेला आहे. एकदा करून बघा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता आपण पाहणार आहोत प्रकार तिसरा, भाजणीचे थालीपीठ. आता भाजणीची थालीपीठसाठी सुरुवातीला भाजणी करायला लागते. इथं मी सगळे धान्य, तृणधान्य सगळे जे वापरले ते सालासकट वापरलेले आहेत, म्हणजे आपली जी भाजणी आहे ती आणखीनच पौष्टिक. वाटीचं प्रमाण घेऊन सगळे जिन्नस छान खरपूस असे भाजून गिरणीवरनं रवाळ असं हे दळून आणलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. इथं जर मी सांगत बसले तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल, म्हणून इथे मी थोडंसं स्किप केलेलं आहे. थालीपीठ भाजणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, चेक करायला विसरू नका. तर इथं असं दळून आणून ठेवलं तर हवेत तेव्हा आपण थालीपीठं करू शकतो. आता थालीपीठं कसे करायचे ते पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला लागणारा ठेचा तो करून घेऊयात. तर इथं 10 ते 12 हिरव्या मिरच्या तेल टाकून छान अशा तव्यावरती भाजून घेतल्यात. मग ह्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या कुड्या, कोथिंबीर आणि मीठ घालून छान असं मिक्सरला पाणी न घालता वाटायचं आहे. तुमच्याकडे जर ठेचा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. मिरच्या तिखट नसल्यामुळे इथं मी मिरच्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. तर बघा थालीपीठ भाजणीचं जे पीठ होतं ते इथं मी 2 वाटी इतकं घेतलेलं आहे. तुम्हाला जितकी थालीपीठं करायचे तितकं पीठ घेऊ शकता, पण ह्या 2 वाटी पिठापासून जवळजवळ 5 इतकी आपली थालीपीठं होतात. तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर 1 वाटीभर इतका कांदा घातलेला आहे आणि जो मिक्सरला आता आपण ठेचा करून घेतला तो घालायचा आहे. आता तुम्हाला तिखट किती जास्त कमी आवडतं तेवढं घालू शकता. ठेचा घातलेला इथे 1.5 चम्मच, चवीप्रमाणे मीठ घातलं, अर्धी पळीभर इतकं तेल, पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच धना पावडर आणि अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमच इतकं हिंग घातलेलं आहे आणि 1.5 चमच इतकं तीळ घातलेलं आहे. आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हे सुके जिन्नस सुरुवातीला हाताने मिक्स करून घेणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये तेल घातलं म्हणजे ते सगळीकडे पिठाला लागेल. मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना आपल्याला साधंच पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून आपण छान असा याचा गोळा मळणार आहोत. हा जरा गोळा मळत असताना जर सैलसर मळायचा म्हणजे थालीपीठ आपल्याला छान असे थापता येतात. तर बघू शकता जरा सैलसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या इथं पीठ मळून झालेलं आहे. तर चला आता थालीपीठं कशी करायची ते पाहूयात. तर आपल्याला स्वच्छ एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आणि परत आपल्याला पाणी टाकायचं आहे थालीपीठ थापण्याच्या अगोदर. आता थालीपीठ केवढं छोटं मोठं थापायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ह्या प्रकारे थापून घ्यायचा. पण जेव्हा थापत असताना प्रत्येक वेळेस हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ हे आपलं पातळसर होतं, पुढे सरकलं जातं.
त्यामुळे हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे ते हाताला आपल्याला चिटकतसुद्धा नाही. नंतर वरून थोडेसे तीळ आपल्याला लावायचे आहेत आणि थालीपीठ आपलं गोल होण्यासाठी बघा कडेने असं आपल्याला हात गोल फिरवून घ्यायचा आहे. मग मधीत आपल्याला अशी भोकं करून घ्यायचे आहेत म्हणजे थालीपीठ आपलं छान खरपूस भाजलं जातं. आता गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. मग बघा रुमाल अलगद आपल्याला तव्यावरती नेऊन ठेवायचा आहे आणि वरून पाणी रुमालाला लावायचं म्हणजे ना थालीपीठ खाली बरोबर सुटलं जातं. आता छान असं अर्धा मिनिटभर आपली खाल्ली बाजू भाजली की आपल्याला तेल लावून ही बाजू चेंज करायची. आता आपल्याला दोन्ही बाजू छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. तर बघू शकता थालीपीठ इथं किती छान दिसत आहे. हे थोडंसं जरा तुम्हाला कलरला वेगळं दिसत असेल कारण आपण सालीसकट सगळे ह्याच्यामध्ये कडधान्य तृणधान्य वापरले त्याच्यामुळे.
त्यामुळे
एकदा तुम्ही ही थालीपीठची भाजणी करून त्यापासून थालीपीठं करा, खूप छान होतात, चवदार होता आणि पौष्टिकसुद्धा आहेत. हवेत तेव्हा आपण करू शकतो ही थालीपीठची भाजणी जर केली असेल.
थालीपीठ
थालीपीठ म्हटलं की दही आलंच, त्याचबरोबर शेंगदाणा चटणी ह्यांचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. थालीपीठ भाजणीपासून पौष्टिक अशी आपली इथं थालीपीठं तयार झालेली आहेत, एकदा करून बघा. प्रकार चौथा रवा इडली अगदी 5 मिनिटात करणार आहोत. एक भांडं घेतलंय आणि बघा 1 कप रवा असेल तर पाव कप आपल्याला दही घ्यायचं आहे. हे प्रमाण बरोबर आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही ताक घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर पाव कप दह्यामध्ये एक पाव कप पाणी घातलेलं आहे आणि छान असं फेटून ह्याचं ताक करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे ताक असेल ते वापरला तरी चालेल. मग आपण घेतलेला 1 कप बारीक रवा होता ना तो याच्यामध्ये घालून छान असा मिक्स करून घेणार आहोत. तर बघा इथे थोडंसं घट्ट दिसतंय म्हणून आणखीन आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी जास्त घालायचं नाही कारण आपण इडली करत असल्यामुळे थोडंसं हे बॅटर घट्ट हवं. तर आता आपण हे भिजत फक्त 5 मिनटं ठेवणार आहोत, जास्त वेळ अजिबात नाही. तर बघा 5 मिनटात तर रवा छान फुललेला आहे, थोडासा सॉफ्ट असा झालेला आहे.
एखादा मिनिटभर छान असं
फेटून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला बघा काय घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ, अर्धा चमच इतकं मीठ घातलं आणि एक इनोचं पॅकेट घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी बेकिंग सोडा जो घरात असतो ना तो वापरला तरीसुद्धा चालेल. इनोचं पॅकेट घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथं आपलं इडलीचं बॅटर तयार झालं. तर आता काय करायचं बघा, एक कढई ठेवायची, खाली पाणी उकळवायला ठेवायचं. घरात ही चाळण तर सगळ्यांच्या घरी असते. चाळणीला तेल लावून घ्यायचं, चाळण ही पाण्याच्या वरतीच ठेवायची आणि मग आपल्याला इडली कशी असते तसं एक चमच एक चमच बॅटर सोडायचं आहे. चाळण मात्र वाफेवरच ठेवायची म्हणजे आपलं बॅटर खाली जाणार नाही. झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला वाफेवरती इडली शिजवून घ्यायची आहेत मीडियम गॅसवरती. 5 मिनटं झाल्यानंतर इडलीला बोट लावून बघायचं, बॅटर आपल्या बोटाला चिटकत नाही म्हणजे इडली आपली शिजली अशी समजायची. चाळण खाली काढून घ्यायची, थंड झाल्यानंतर मग ह्यातली आपल्याला इडली काढून घ्यायची. तर बघा असं जर उलतान असेल तर सहज इडली बाहेर निघते आणि बघा एकदम सॉफ्ट जाळीदार इडली झालेली आहे. डाळ तांदूळ न भिजत घालता एकदम सॉफ्ट अशी आपली इडली होते. अगदी 5 मिनिटात, अजिबात वेळ लागत नाही. आपली इडली शिजायला सुद्धा 10 मिनिटं लागतो, पण ही इडली शिजायला मात्र 5 मिनिटं लागतात. बघा इडली पात्र सगळ्यांच्या घरी असतं असं नाही, इडली पात्र न वापरता इथं आपली इडली तयार झाली.
तर आता आपण प्रकार 5वा पाहणार आहोत, तो म्हणजे शिळा भाताचा ढोकळा. बघा, संध्याकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला की जेवण मात्र कमी होतं, मग भात किती जरी थोडा घातला तरी पण त्यातला शिल्लक राहतो. इथं तुम्हाला मी मोजून सुद्धा दाखवते, मोजून 2 कप इतका भात शिल्लक राहिलेला आहे. शिल्लक राहिलेला 2 कप भात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे रवा, तर अर्धा कप इतका रवा घातलेला आहे आणि अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे, अर्धा कप इथं दही घातलेलं आहे. तुम्ही दह्याच्या ऐवजी एक लिंबूचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. मग थोडंसं अर्धा इंच आलं आणि 2 हिरवी मिरची घातलेली आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हळद मात्र थोडीशीच घालायची आपल्याला, नाहीतर लाल रंगाचा थर येऊ शकतो. पाव चमचला सुद्धा कमी हळद घातलेली आहे, चमच हिंग आणि 1 कपभर पाणी घातलेलं आहे.
पाव चमच
आता पाणी तुम्हाला कमी किंवा अधिक लागू शकतं, हे पिठावर अवलंबून आहे, भातावर सुद्धा डिपेंड आहे.
किंवा भात
तर इथं एकूण पाणी किती लागलं मी तर तुम्हाला सांगणारच आहे. तर इथं आणखीन 1 कप पाणी घातलेलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स झाले की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये असतानाच आपल्याला चमच्याने एकदा फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असं हे फेटलं जातं. तर बघा, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक होईना म्हणून मी काय केलं, इथं एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं बॅटर घालून हे मिक्सरला फिरवून घेतलं. मोठ्या भांड्यामध्ये शक्यतो करून बारीक असं होत नाही, त्याच्यामुळे छोट्या भांड्यामध्ये बारीक असं होतं. तर इथं थोडं थोडं करून मी हे सगळं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर बघा, छान अशी पेस्ट जशी असते ना तसं वाटून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं. तर इथं बघा, आपण थोडंसं हे फेटून घेणार आहोत, म्हणजे थोडंसं पीठ आपलं हलकं होईल. तर इथं बघा, गॅस चालू करून कढई ठेवत आहे मी पाणी उकळवायला, कारण जो ढोकळा करत आहे तो मी ताटामध्ये करणार आहे. मग ताटाच्या खाली आपल्याला पाणी उकळवायला ठेवायचं आहे. मग इथे मी कढईचा वापर करत आहे.
आणि
घालून झाकण ठेवलं आणि एक छान खळखळून उकळी येऊ दिली. आता उकळी आल्यानंतर मग आपण जे ढोकळ्यासाठीचं बॅटर केलं त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालून थोडंसं पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आहे.
घातला
तरीसुद्धा चालेल, पण जर तुम्ही ह्याच्या अगोदर जर घालून ठेवला असतात तर आपला ढोकळा फुलणार नाही, बसला जातो. त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला ढोकळा करायला घ्यायचा आहे तेव्हाच आपल्याला सोडा घालून छान फेटून लगेच तो आपल्याला शिजत ठेवायचा आहे. तर इथे मी ताटामध्ये करत असल्यामुळे ताटाला तेल अगोदरच ग्रीस करून ठेवलं होतं. ढोकळ्याचं बॅटर ह्याच्यामध्ये घालून थोडंसं टॅप करून घेतलं. पाण्याला उकळी तर अगोदरच आलेली आहे. मग हे ताट कढईवरती नेऊन ठेवलं, झाकण ठेवलं आणि 10 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत.
ढोकळ्यासाठी
ढोकळ्यासाठी लागणारा तोपर्यंत आपण तडका दुसऱ्या बाजूला करूया. तर इथं छोटा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळीभर इतकं तेल घातलं, पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे घातले, कढीपत्ता घातला आणि 4 हिरव्या मिरच्या घातल्या. हे चांगलं तडतडलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तीळ. तर तीळ इथं मी 1 चमचभर घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी तर इथं मी 1 ग्लास इतकं वापरलेलं आहे. मग आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये साखर. तर साखर मी इथे अर्धी वाटी इतकी वापरलेली आहे. आणि म्हणायला गेला तर 5 ते 6 चमचे साखर टाकलेले आहे. नंतर थोडंसं मीठ घातलं आणि इथं शेवटी बघा हे घातलेलं आहे सेंट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. ते आपल्याला एकदम थोडं घालायचं आहे, ते आंबट असतं त्याच्यामुळे कमी वापरायचं.
ह्या
त्यामुळे ना ढोकळा आपला एकदम मार्केट स्टाईल बनतो. जर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. तर इथं आपला तडका तयार झाला, गॅस बंद केलेला आहे.
नंतर ढोकळासुद्धा बघूयात. तर बघा मी 10 मिनिटानंतर बरोबर चेक केलं. पहिल्यांदा टूथपेस्ट घालून बघितली तर क्लीन आली. मग नंतर चाकू घालून बघितला तो सुद्धा क्लीन आला. म्हणजे आपला ढोकळा शिजलाय असं समजायचं. जर तुम्हाला थोडंसं ओलसर वाटलं तर आणखीन तुम्ही 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. मग ताट खाली काढून घेतल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आणि मग हा ढोकळा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. मग कटिंग केल्यानंतर बघा जी आपण फोडणी तयार केली म्हणजेच तडका तो याच्यावरती घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथे बघू शकता शिळ्या भातापासून आपला मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झालेला आहे.
आणि
बघा तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. आणि आपण ताटात केलाय तरीसुद्धा तो सहज निघाला जातो. प्रत्येक वेळेस आपण शिळ्या भातापासून काय करतो, मसाला भात, एग राईस, फ्राईड राईस असंच करतो. पण आता हा शिळा भात वापरून एकदम जाळीदार मार्केट स्टाईल मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा एकदा करून बघा. आतून सुद्धा बघा एकदम जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. रिझल्ट तुमच्या पुढे आहे.
आता बघा.
शिळा भात उरला म्हणून तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही, सगळ्यांना आवडणार असा हा ढोकळा होतो. तर बघा इथे मी आज तुम्हाला झटपट सकाळी घाईगडबडीच्या वेळेस 5 नाश्त्याचे प्रकार दाखवले एकदम सोप्या पद्धतीत. तर बघा नाश्त्यांच्या वरती मी नंबर दिलेले आहेत, तुम्हाला कुठल्या नंबरचा नाश्ता जास्त आवडला कमेंट करून सांगा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.